धनत्रयोदशीचे गूढ: आरोग्य, समृद्धी आणि प्रकाशाचा उत्सव. धनत्रयोदशी, जिला अनेक ठिकाणी धनतेरस असेही म्हणतात, हा सण अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. ही तिथी वर्षातील सर्वात पवित्र तिथ्यांपैकी एक मानली जाते, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्रमंथनातून प्रकट झाले. पुराणांनुसार जेव्हा देव आणि असुरांनी एकत्र येऊन समुद्रमंथन केले, तेव्हा समुद्रातून 14 रत्न प्रकट झाली. त्यापैकी एक होते भगवान धन्वंतरी, जे हातात अमृताने भरलेला कुंभ घेऊन प्रकट झाले. त्यांचं आगमन म्हणजे आरोग्य, आयुष्य आणि औषधज्ञानाचा आरंभ मानला जातो. म्हणून या दिवशी आपण केवळ धनाची नाही तर आरोग्य आणि दीर्घायुष्याचीही पूजा करतो. नवीन वह्या, खाती आणि व्यवसायाशी संबंधित वस्तू सुरू करणे शुभ मानले जाते. अनेक जण सोने, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी करतात, कारण असे मानले जाते की या वस्तू घरात शुभत्व आणि लक्ष्मीचं आगमन घडवतात. धनत्रयोदशीला केवळ सोनं चांदीच नव्हे तर धान्य, तूप, तेल, भाजी आणि इतर अन्नधान्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या सणाशी एक भावस्पर्शी कथा जोडली गेली आहे. एकेकाळी हेमा नावाचा राजा होता. त्याच्या पुत्राबद्दल भाकीत करण्यात आलं होतं की तो 16व्या वर्षी मरेल. राजा व राणी दुःखाने व्याकुळ झाले, परंतु पुत्राचं लग्न लावून देऊन त्यांनी त्याला सुखद जीवनाचा अनुभव मिळवून दिला. लग्नानंतर चौथ्या दिवशीच त्याच्या मृत्यूची वेळ ठरलेली होती. त्या रात्री त्याची नववधू सतत जागी राहिली. तिनं सोन्या चांदीचे दिवे लावले, संपूर्ण महाल उजळून निघाला. ती त्याला गोष्टी सांगत राहिली, गाणी गात राहिली आणि त्याला झोपू दिलं नाही. जेव्हा यमराज सर्पाच्या रूपात त्याच्या प्राणांसाठी आले, तेव्हा त्याचे डोळे त्या तेजाने, सोन्या चांदीच्या प्रकाशाने दिपले. त्यांना त्या स्त्रीचं प्रेम आणि धैर्य पाहून मन भरून आलं आणि त्यांनी राजकुमाराचे प्राण न घेता यमलोकात परत गेले. त्या दिवसानंतर लोकांनी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला कणकेचा दिवा लावण्याची प्रथा सुरू केली. हा दिवा म्हणजे यमदीपदान, जो मृत्यूवर प्रकाशाचा विजय दर्शवतो. समुद्रमंथनाच्या दिवशी देवी लक्ष्मी देखील प्रकट झाल्या. त्या केवळ संपत्तीची देवी नाहीत तर सौंदर्य आणि शांतीचं प्रतीक. धनत्रयोदशीला लक्ष्मीपूजन करणं विशेष शुभ मानलं जातं, कारण तिनं आपल्या घरात आनंद, समाधान, शुभत्व नांदवण्याची प्रेरणा दिली आहे. ही कथा आपल्याला शिकवते की धन फक्त पैशात नसतं. आरोग्य, सद्भावना आणि प्रेम यातच खरी संपत्ती दडलेली असते.